नमस्कार, मी स्वप्नील पाटील, संस्थापक बिझनेस पीपल. मित्रांनो, बिझनेस पीपल ही संस्था अखंड महाराष्ट्रातील उद्योजकांसाठी C M E G P, P M E G P, NABARD, कपाड, N L M, P M F E, त्याचबरोबर आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, महात्मा फुले आर्थिक विकास मागास महामंडळ, वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ या सगळ्या महामंडळाच्या सबसिडीची आणि व्याज परताव्याची कामं अखंड महाराष्ट्रात आम्ही करतोय. त्याचबरोबर तुम्हाला लागणारा व्याज परतावा पूर्ण पाच वर्ष व्याज परताव्यासाठी आमची संस्था काम करते. तुम्हाला लागणार एन एल एम असो किंवा इतर व्यवसायासाठी लागणारा प्रोजेक्ट रिपोर्ट, तर आमची संस्था प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून देते. त्याचबरोबर तुमची पार्टनरशिप डीड असेल, कंपनी रजिस्ट्रेशन असेल, अशी इत्थंभूत व्यवसायासाठी लागणारी सर्व कामं आमची संस्था करत आहे. जर आपल्याला कोणत्याही सबसिडीचा किंवा व्याज परताव्याचा फायदा घ्यायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि शेअर करा अशा मित्रांना ज्यांना व्यवसाय करायचा आहे. धन्यवाद.